गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. गणराया सगळ्यांकडे विराजमान झालेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहोत ठाण्यातील वसंत विहार येथे केशरवाणी कुटुंबियाच्या बाप्पाला भेट द्यायला. आपण जर पाहिलं तर सुंदर असा वर्ल्ड कप विश्व विश्व विजेता सुंदर असा देखावा या तरुणांनी साकार केलेला आहे. नक्की कशा प्रकारचा हा देखावा तयार झाला आणि हीच थीम का सुचवली गेली, आपण लगेचच त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, वर्ल्ड कप थीम आयोजित केली आहे, कशी सुचली?
सगळ्यात प्रथम तर मी माझी ही टीम आहे डेकोरेशनची, यांचा मनापासून धन्यवाद करेल. आणि ह्याच्यामध्ये मेन जो लीड करतो, जो लीडर असतो डेकोरेशन, तो भास्कर गुडेम आणि विशाल जाधव, ते आता जॉबमध्ये आहेत म्हणून ते आता इथं आहेत ना, बाकी ही आमची टीम आहे. लास्ट महिन्यामध्ये तुम्ही बघाल की भारताने विश्व चषक जिंकला होता. त्याच्यानंतर मग आम्ही डिसाईड केलं की आपण ती थीम करायची डेकोरेशन. त्याच्यामुळे मग आम्ही सहा तारखेला आमचं आगमन झालं, त्याच्या अगोदर आम्ही मग एक तारखेपासून ही डेकोरेशनची तयारी केली. आता ह्याच्यामध्ये काही पोरं स्टुडंट आहेत, काही नोकरी करतात, तर मग आम्ही रात्री रोज अकरा वाजल्यापासून तर सकाळी तीन वाजेपर्यंत किंवा चार वाजेपर्यंत डेकोरेशन करतो डेली.
नक्कीच आपण पाहू शकतो या तरुणांनी सगळ्यांनी मिळून सुंदर असा वर्ल्ड चॅम्पियनशिपचा सुंदर असा भव्य दिव्य देखावा या ठिकाणी तयार केला आहे. आपण जर पाहिलं तर क्रिकेटपटूंचे फोटो आहेत, त्यासोबतच बाप्पाची सुंदर अशी मूर्ती विराजमान झालेली आहे. सुंदर असा मेसेज आहे, वर्ल्ड कप आपण जिंकलोय आणि त्याचाच आनंद, त्याचाच उत्साह या देखाव्यातून आपल्याला पाहायला मिळतोय. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर सुंदर असा देखावा हे प्रमुख आकर्षणच असतं आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय सुंदर असा देखावा आहे. सर, काय सांगाल, जेव्हा वर्ल्ड कप आपण जिंकलो तेव्हाच ठरवलेलं की यंदाच्या वर्षी गणपतीत हाच देखावा असणार?
आम्हाला तर एवढा कॉन्फिडन्स होता की इंडिया यावर्षी तरी नक्की वर्ल्ड कप जिंकेल, कारण की तुम्ही गेल्या वर्षी बघू शकता दोन हजार तेवीस मध्ये इंडियानी अनबिटन होती इंडिया, फक्त फायनलमध्ये थोडा हरली. नंतर आम्हाला एवढा कॉन्फिडन्स होता की यावर्षी नक्की आपण वर्ल्ड कप जिंकू. त्याच्यानंतर मग आम्ही डिसाईड केलं की यावर्षी नेमका डेकोरेशन तोच करायचा. ॲक्च्युली आम्ही हा गेल्या वर्षीच करणार होतो, बट इंडिया हारली म्हणून आम्हाला थोडं वाईट वाटलं, त्याच्यामुळे यावर्षी जिंकली तर तो डेकोरेशन आम्ही सक्सेस केला यावर्षी.
किती दिवस लागले हे सगळं काही बनवायला?
आम्हाला ह्याला पाच सहा दिवस लागले, म्हणजे रेग्युलर आम्ही हे करायचो, डेकोरेशन करायचो, तर पाच सहा दिवसात आमचा हा डेकोरेशन कंप्लीट झाला.
टीम इंडिया तर मोठी होती, ही हा जो देखावा तयार करण्यासाठी तुमची टीम केवढी होती, कशा प्रकारे मेहनत घेतली?
जशी टीम इंडिया स्ट्रॉंग होती तशी आमची डेकोरेशन टीम पण खूप स्ट्रॉंग असते. दरवर्षी आम्ही म्हणजे पूर्ण मित्रमंडळी मिळून दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारची थीम करतो आम्ही.
नक्कीच आपण पाहू शकतो. आपण टीम मधल्या मेंबर्सला देखील विचारूया, काय सांगाल, कशा प्रकारे देखावा देखावा तयार करताना कुठेतरी मजा मस्ती आणि काहीतरी वाटलं असेल तेव्हा काय भावना होत्या?
मजा मस्ती तर आलीच, खूपच एन्जॉय पण केला. तसंच आजूबाजूला पण सहकार्य झालं की पोरासोबत असला आवाज वगैरे होतो, पण आजूबाजूला पण खूप सहकार्य केलं. कोण काय बोललं नाही येऊन, त्यांनी पण एन्जॉय केला थोडा व्ह्यू वगैरे, थोडी तारीफ पण केली व्ह्यूबद्दल आपल्या.
तुमचा कसा अनुभव होता जेव्हा हे ही थीम सुचली तेव्हा?
छान होतं.
वेळात वेळ काढून आपण प्रत्येक जण कामाला वगैरे जातो, त्या वेळात वेळ काढून तुम्ही
वेळात वेळ काढून सकाळी जॉबला जाऊन संध्याकाळी हे काम करून ते बिझी पुन्हा शेड्यूल व्यवस्थित छान वाटलं.
बरोबर, तर नक्कीच आपण पाहतोय बिझी शेड्यूल मधनं बाप्पा घरी येणार याचाच आनंद होता. त्याच पार्श्वभूमीवर या तरुणांनी सुंदर असा वर्ल्ड कप थीम देखावा या ठिकाणी सादर केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर अशी थीम आहे, आगळी वेगळी आणि भव्य दिव्य असा देखावा जर पाहिला तर या तरुणांनी साकार केलेला आहे. यंदाच्या वर्षी तर हा वर्ल्ड कप थीम आहे, नेक्स्ट इयर मध्ये काय असणार, काय ठरवलंय?
आता नेक्स्ट इयर तर अजून काय ठरवलं नाही, पण ह्याच्यानंतर परत एक चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस मध्ये येणार आहे. त्याच्यानंतर पण बघू आता काय डेकोरेशन करायचं तर. आम जसं म्हणजे जसं लेटेस्ट थीम चालू असेल तो आम्ही डेकोरेशन करतो. तर पुढच्या वर्षी बघू काय असेल तर आम्ही तो पण करू. आता लास्ट वर्षी तुम्ही बघू शकता की चंद्रयान थ्री जो सक्सेस झाला आपला, तर तो आम्ही तो डेकोरेशन केलेला. कोविड नाईन्टीन मध्ये कोविड नाईन्टीनचा केलेला. तर पुढच्या वर्षी काय लेटेस्ट असेल, जो विषय असेल तसं आम्ही मग डेकोरेशन करू.
नक्कीच आपल्यासोबत काकी देखील जोडल्या गेल्या आहेत. काकी, काय सांगाल, मुलांचं एवढं कौतुक होतंय, काय वाटतं?
हां, मला खूप छान वाटतो. हे मुलं सगळे येतात आणि रात्री डेकोरेशन करतात, खूप मजा करतात. असं आम्हाला खूप आवडतो. ते लोक सगळे अनिकेतचे मित्र आहे, स सगळे सहकार्य करतात. अनिकेत जॉबला असून रात्रीचे येतात, सगळे करतात इकडे काम. खूप छान.
आपल्याकडे बाप्पा विराजमान झालाय, तर बाप्पासाठी नैवेद्य काही खास असतो का, त्याविषयी काय सांगाल?
हो, खास असतो. मी पाच दिवस वेगळे वेगळे मोदक, दोन्ही टाईमला वेगळे वेगळे मोदक करते आणि जेवण वेगळे वेगळे पाच दिवस नैवेद्य बाप्पांना दाखवतो. आम्हाला आम्हाला खूप म्हणजे हे असं वाटतो की आम्ही बाप्पाला अजून काय करायचं असं. हां.
नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर असा बाप्पा आहे, सुंदर असं डेकोरेशन आहे, प्रत्येकालाच आवडणारा हा क्षण आहे आपण पाहतोय. सर, आता मला सांगा की मागणी काय असेल देवाकडे? कौतुक तर तुमचं होतच आहे की सुंदर असा वेगळाच देखावा, आगळा वेगळा देखावा तुम्ही इथे साकार केला. आता बाप्पाच्या चरणी अशी कुठली इच्छा मागायची आहे का?
देवाकडे आणि बाप्पाकडे माझी एकच मागणी असेल. तुम्ही आता बघू शकता की खूप म्हणजे लोकेशनमध्ये जे पोरींवरती छेडछाड होतात आहेत, रेपचे केसेस होतात आहेत, ते बंद व्हावे आणि सरकारने म्हणजे ठोर निर्णय घ्यावा. जे असं करतात त्यांना शिक्षा म्हणजे लवकरात लवकर त्यांना व्हावी, हेच आमचं मागणं आहे गणपती बाप्पाला. अजून काहीच नाही, एवढीच फक्त इच्छा आहे बाप्पाकडे आमची.
नक्कीच आपण पाहिलं की सुंदर असा देखावा त्यांनी साकारलेला आहे. त्यासोबतच त्यांची समाजात घडणाऱ्या विविध घटनांवर देखील तोडगा निघा निघावा हीच बाप्पाच्या चरणी त्यांनी प्रार्थना केलेली आहे. आपण पाहू शकतो केशरवानी कुटुंबियांचा बाप्पा कशा प्रकारे सजला आहे, धजला आहे. आपण जर पाहिलं तर प्रत्येक क्रिकेटपटूचे या ठिकाणी फोटोज आहेत. विनिंग मुवमेंट जी होती भारतीयांसाठी ती या ठिकाणी आपल्याला या देखाव्यामध्ये पाहायला मिळते. तुम्हाला देखील तुमचा बाप्पा ठाणे लाईव्हवर दाखवायचा असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा आणि अशाच अपडेटसाठी पाहत रहा ठाणे लाईव्ह. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बसा ना.